आज आपण ज्ञानेंद्रिय या घटकातील कान या अवयवाचं महत्त्व पाहणार आहोत. तर आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत. खेळायचं का रे? हा. मग आपल्या वर्गातील मित्रमैत्रिणी इतरांचे आवाज ओळखतील. बघा आता ही आपली, तुझं नाव काय बेटा? हां, छान. आता अनुष्काने फळ्याकडे तोंड केलेलं आहे. आता तुमच्यापैकी एक जण काय म्हणणार? वरती लिहिलेलं बघा मी, म्हणजे म्हणजे वाघाचे, हां, असं म्हटल्यानंतर अनुष्का तुमचा आवाज ओळखेल. रेडी? टाळ्या वाजवा. चला सुरू कर. हां.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. श्रावणी. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. दर्शन. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. रुद्र.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
वीराना. म्हणजे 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 वाघाचे पंजे. आयुष.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. देवांश.
छान, टाळ्या वाजवा. चला आता रुद्र तुझा बरं. चला. रेडी? चला मन बाई. हां.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
आयुष. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
चल पुढचा.
आयुषी.
हां.
अनु.
हां, चला रेडी? हां, नीट रे. हां.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
नाही, नीट एकानेच म्हणायचं. हां.
अनु. आयुष. अनु.
चला पुढे. हां चला. ए थांबा थांबा, क्रमाने. हां तू.
साई.
हां.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
विकाना. आयुष.
<laughs> छान.
म्हणना. रुद्र. दर्शन.
<laughs> हां.
वाघाचे पंजे. अनु. राव.
टाळ्या वाजवा.